ही वॉल म्हणजे लहानपणीची प्रियंका आणि
हो. माझ्याकडे आईने ठेवलेले खूप लहानपणीचे फोटोज आहेत, म्हणजे अल्बम्स आपण सगळ्यांकडेच असतात रादर.
हां. येस.
सो ते मला असं झालं की इथे काहीतरी मी हे खूप खूप महिने ही वॉल रिकामी होती. आमचा ज्ञानेश दादा आहे, म्हणजे नागराजचं काम करतो. तर ज्ञानाला पण मी इतक्या वेळा मी काय करू, मी काय करू, कारण त्याची बायको आर्किटेक्ट आहे, तो सुद्धा आर्किटेक्ट आहे बाय the way. So मी त्याचं डोकं खायचे, मग त्याच्या बायकोचं की नाही मला सांग, मला काहीतरी हवंय, पण मला वेगळं हवंय. म्हणजे मला फक्त पेंटिंग नव्हतं लावायचं किंवा इवन हेही म्हणजे ही माझी फर्स्ट चॉईस नाही आहे हे लावणं. पण मग मी एका नोटवरती, की माझी आई होती की नाही नाही आता सगळं झालंय घरातलं, एक भिंत रिकामी आहे, त्याचं काहीतरी कर आता, ते नाहीतर मी काहीतरी आणून लावेन. मग ती काहीतरी आणून लावेन या भीतीने मी माझ्या डोक्याचं काहीतरी लावते.
ओके.
सो ते फोटोज मी पाहत होते. असंच आम्ही युजली कधीतरी दोघी बसलो की जुने फोटोज आणि अशा सगळ्या मेमरीज आणि असंच जरा मजा करतो. आणि सो हे फोटोज सिलेक्ट करण्यामागे असं विशेष कारण आहे, थोडंफार आहे, म्हणजे सगळ्या फोटोजमधले हे फोटोज का, तर मला लहानपणी आपण मला वाटतं की आपलं लहानपण असतं तेव्हा जे जे घडतं त्याच्यामुळे आज आपण आत्ता इथे असतो. मग ती माणसं आपल्यासोबत असतील किंवा नसतील इव्हेंच्युअली, म्हणजे कधी कधी काही माणसं परिस्थितीनुसार निघून जातात, काही माणसं वयानुसार निघून जातात आणि असं होतं. पण इथली ही जी माणसं आहेत ती खूप माझ्यासाठी महत्त्वाची आहेत. सो प्रायटली माझे बाबा हा घरी मोबाईलवर काढलेला फोटो आहे आणि आईचा सुद्धा तो. सो <laughs> गोड फोटो आहे, मला खूप आवडतो.
काय भारी फोटो आहे काकूंचा. एकदम. हां.
खूप जुना पण फोटो आहे, जुन्या घरात काढलेला फोटो आहे.
हो.
सो हे फोटोज मला आवडतातच, म्हणजे आई-बाबांचे one of the best photos, कारण त्यांना फोटोज काढायचे म्हटले की ते खूप कॉन्शियस होतात आणि अजिबात हसत नाहीत.
हां.
सो हे फोटोज असे कॅन्डिड आलेले होते ते मला खूप आवडतात.
हां.
आणि ह्या फोटो मागची पण एक अशी आठवण आहे की आम्ही म्हणजे शाळेत असल्यापासून जेव्हा जेव्हा काहीतरी शॉपिंग करून यायचो आपण, तर आम्ही तिघंही ना मग रात्री आल्यावरती ते घालून दाखवायचे, त्याच्यात एक रॅम्प वॉक करायचा घरातल्या घरात तिघांमध्ये.
ट्राय करायचा. <laughs> हां. येस.
सो एक असं एक आमची ती एक आठवण आहे त्या गोष्टीची की नवीन कपडे. सो हे जे कपडे त्यांनी घातले ते नवीन शर्ट तो स्वतःला बघतोय की मी छान दिसतोय आणि मग मलाही दाखवतोय.
हां. ओह!
सो तेव्हा काढलेला तो फोटो आहे. आणि माझ्या पहिल्या वाढदिवसाचा फोटो आहे, ज्यात बाबा आणि आई आहे.
तुला राधा बनवलंय का?
हा, काही बनवायचं लहान असताना काय आपल्या हातात काही नसतं.
<laughs> म्हणू शकतो. <laughs> हां.
सो अगेन हा पण पहिल्या वाढदिवसाचा, की ह्याच्यात तो घागरा आणि मला वाटतं ब्लाऊज वगैरे केलं होतं आणि ह्याच्यात तो परीचा फ्रॉक शिवला होता.
हं. हां.
सो ते <laughs> माझे बाबा आताही सेम दिसतात बऱ्यापैकी.
आई-बाबा किती हँडसम दिसत, म्हणजे आई किती सुंदर आणि हं. हं.
सो हा बाबांचा आहे. तसंच हा फर्स्ट बर्थडेचा आईसोबतचा फोटो आहे. त्यानंतर हे माझे आजोबा आहेत. सो ह्या आजोबांसोबतचा एक असा फोटो आहे. ही माझी आई, आजी आहे, म्हणजे तिला मी आईच म्हणते, बाबांची आई. सो हा तिच्यासोबतचा एक फोटो आहे. ही माझ्या बाबांची आत्या आहे, पण ती लहान असल्यापासून आमच्याकडे, म्हणजे मी लहान असल्यापासून आमच्याकडे राहायची तेव्हा. सो तिचा पण एक खूप मोठा वाटा आहे माझ्या आयुष्यात. सो उषात्या म्हणतो आम्ही तिला, म्हणजे मी तिला उषात्याच म्हणते, ती माझी आजी असली तरी.
हो.
पण मग तिच्यासोबतचा ह्या उष्टावळीचा फोटो आहे, पहिल्यांदा जेव्हा भरवलं होतं तेव्हाचा. आणि मग हे उगाच आहे माझ्या आई बाबांची हाऊस की हा तीन माकडं करायचं.
अच्छा, ते थ्री मंकीज ते वाला. <chuckles> हं.
हा एक फोटो जसा मला भयंकर आवडतो माझा आणि माझ्या आईचा. इथे आजूबाजूला दिसेल ना, तर हे आई माझी, माझ्या आईचं गारमेंट होतं. सो तिचं काम करत असताना असाच तिच्या मांडीवर जाऊन बसले तर तेव्हा काढलेला फोटो आहे. सो काय सगळं कॅन्डीड आहे, जसं आधी आपल्याकडे असायचं. आणि मला वाटतं की तीच मजा आहे. आत्ता आपण असे सगळं ठरवून जे फोटोज काढतो ना, हा त्याच्यात मजा नाहीये खरं तर, जे ह्याच्यात होती.
हो, फेक कँडिड्स. हं.
की हा माझा आणि माझ्या बाबांचा फोटो आहे, अगेन सेम सेम वेळेला काढलेला आहे. सो हा पण मला खूप खूप जास्त आवडतो. मला ह्याचा आउटलाईनचा एक टॅटू करून घ्यायचा आहे, पण माझा ठरत नाहीये की कुठे काढायचा आहे तो टॅटू. ही माझ्या आईची पहिली स्कूटर कायनेटिक. सो म्हणजे हा फोटो माझ्यापेक्षा जास्त मी त्या स्कूटरसाठी ठेवलाय की ती पहिली कायनेटिक होती. आणि हे जे फोटोज काढलेत ते त्या पहिल्या घरात काढलेत जे आईने विकत घेतलं होतं, चाळीतलं आमचं घर होतं तर ते. सो ते फोटोज, त्यातली माणसं आणि त्यातली वास्तू ही सगळीच माझ्यासाठी खूप महत्वाची आहे.
आणि या फोटोमधलं हे जे शोकेसवालं कपाट आहे ना, हे सेम माझ्याकडे होतं आणि मला ते पटकन आठवलं की पहिले किती असायचं हे.
सो असे हो ना, करेक्ट. ऑलमोस्ट सगळ्यांकडे ते असायचं.
येस. येस.
आणि ते इथे त्याला एक असं दार असायचं, दार उघडलं की आत टीव्ही असायचा.
हां, हां. टीव्ही असायचा. आमच्याकडे असं ओपन करायचं होतं आणि असं मागे टाकायचं.
हा हा, आणि असं ते शटर सारखं असं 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 ओपन व्हायचं.
हां, हां.
सो ते आणि अगेन हा पण असंच पहिल्या वाढदिवसाला काढलेला फोटो.
फेक स्कूटरवर बसली आहेस त्याच्यामध्ये.
हा.
<chuckles>
सो म्हणून हे सगळे फोटोज माझ्यासाठी तसे महत्वाचे आहेत, कारण ह्या फोटोज मधली प्रियंका आहे तीच इथे आहे. सो काही वेगळं नाही आहे, ती फार फार वय वाढलंय की सेम आहे.
आता फक्त वय वाढलंय, पण आहे तशीच आहे. <chuckles> येस.